चंद्रपूरमध्ये स्थापना दिनीच भाजपमधील गटबाजी चव्हाट्यावर आलेली आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवारांनी दोन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यावरून देवेंद्र फडणवीसांच्या काकी शोभा फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवारांना कानपिचक्या दिल्यात. भाजपची काँग्रेस होऊ देऊ नका असा टोला शोभा फडणवीस यांनी लगावला आहे. शोभा फडणवीस यांनी आता सुधीर मुनगंटीवार यांना कानपिचका लगावल्यात. चंद्रपूर भाजपमधील गटबाजी समोर आली.
आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे ह्याचा जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही, म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे.